मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. 1646 स्वराज्याची राजमुद्रा वापरून लिहिलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले पत्र उपलब्ध झाले. 1961 HMT watch factory हा भारतातील पहिला घड्याळांचा कारखाना बंगलोर येथे सुरू झाला. 2022 कोविड-19 जगभरात लसीकरणाची संख्या 1000 करोडपेक्षा जास्त. 1942 दुसरे महायुद्ध, जपानी फौजांनी शांघाय शहराचा ताबा घेतला. 1977 मिर्झा हमीदुल्ला बेग यांनी भारताचे 15वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 1986 चॅलेंजर या अवकाशयानाचा उड्डाणानंतर 74 सेकंदांनी स्फोट झाला. 2010 1975मध्ये बांगलादेशचे राष्ट्राध्यक्ष शेख मुजीबुर रहमान यांची हत्या करणाऱ्या 5 जणांना फाशी देण्यात आली. 1865 स्वातंत्र्यसेनानी पंजाब केशरी तथा लाला लजपतराय यांचा जन्म. 1930 मेवाती घराण्याचे शास्त्रीय गायक पंडित जसराज यांचा जन्म. धन्यवाद. आजचा व्हिडिओ संपला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच आणखी कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवे आहेत हे देखील कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.